अन्यथा ओबीसी समाजाचाही 26 तारखेला मुंबईत मोर्चा, प्रकाश शेंडगे यांचा सरकारला इशारा. मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाचा GR अन्यायकारक असून सदरचा GR रद्द करा व कुणबी नोंदणी रद्द करा अशी मागणी करत 26 तारखेला ओबीसी मुंबईला मोर्चा काढणार असल्याचा इशारा प्रकाश अण्णा शेंडगे यांनी दिलेला आहे. शरद पवारांनी कधीही राजीनामा दिला नव्हता. अजित पवारांसोबत गेलेले सर्वजण पक्षविरोधी, जयंत पाटलांचा युक्तिवाद. शरद पवार यांनी कधीही राजीनामा दिला नव्हता, त्यांनी फक्त इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्यासंबंधी कोणतेही कागदपत्र उपलब्ध नसल्याचं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलं. शिंदे भाजपकडून बुलडोझरचे शूद्र राजकारण, प्रकाश आंबेडकर यांची टीका. मीरा रोड येथे एकनाथ शिंदे आणि भाजप सरकारने बुलडोझरचे शूद्र राजकारण चालवलं आहे. दडपशाही वाढवत जाणे आणि अल्पसंख्याक समूहामध्ये भीतीचे वातावरण कायम ठेवणे याच उद्देशाने हे केले जात असल्याची जोरदार टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली. निवडणूक लढवणं हा आपला मार्ग नाही, मनोज जरांगे पाटील. मराठा समाजाला आरक्षण मिळावं हाच आपला माझा उद्देश आहे. राजकारण म्हटलं की फोडाफोडी आलीच, त्यामुळे आपलं समाजकारण सुरू ठेवायचं आणि जोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत लढा सुरू ठेवायचा अशी स्पष्ट भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मांडली. रोहित पवार यांची 12 तास ईडी चौकशी, रात्री 10:15च्या दरम्यान कार्यालयाबाहेर. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांची बुधवारी ईडीच्या अधिकाऱ्यांनी 12 तास चौकशी केली. सकाळी 10:30च्या दरम्यान ते ईडीच्या दक्षिण मुंबईतील बेलोर्ड परियर येथे असलेल्या कार्यालयात दाखल झाले. रात्री 10:15च्या दरम्यान ते ईडीच्या कार्यालयाबाहेर पडले. शिंदे समितीला पुन्हा मुदतवाढ, 29 फेब्रुवारीपर्यंत अहवाल सादर करण्याचे निर्देश. मराठा कुणबी नोंदी शोधण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या न्यायमूर्ती शिंदे समितीला राज्य सरकारने पुन्हा एकदा मुदतवाढ दिली आहे. समितीला सरकारने 29 फेब्रुवारी 2024पर्यंत मुदतवाढ दिली आहे. भाजप म्हणते हिंदू खतरे में, प्रकाश आंबेडकर यांचा थेट सवाल. तुम्ही सर्वजण मुसलमान होणार का? तुम्ही मुसलमान होणार नसाल तर धर्म कशाने धोक्यात आला? तुम्ही वडिलांचा धर्म मानता मग धोका कसला, असा सवालही प्रकाश आंबेडकर यांनी केला. बच्चू कडूंनी ओबीसींच्या अन्नात माती कालवू नये, प्रकाश शेंडगेंचा इशारा. बच्चू कडू मागील 3-4 दिवसांपासून ओबीसीच्या अन्नात माती कालवायचं काम करत आहेत. ओबीसी हा गरीब समाज आहे. शेवटी बच्चू कडू यांना निवडून आणण्यात ओबीसींचा मोठा वाटा आहे, अशा शब्दात ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी बच्चू कडूंना टार्गेट केलं. सरकार मराठ्यांना आरक्षणावर झुलवत ठेवते, प्रकाश आंबेडकर यांची टीका. जरांगे पाटील यांचे आंदोलन सर्वसामान्य मराठ्यांचे असून त्यांनी सरकारला जेरीस आणले आहे. मात्र आरक्षणावर सरकार झुलवत ठेवत आहे. सरकार जरांगे यांना फसवणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यावी असा सल्ला प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.